हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज मी जाणार आहे, त्यामुळे ना मम्मी आणि आई बांधतात बघा शिदुरी. तर काल बाजार होता जिंतीचा, त्यातनं ना जिलेबी आणलेली बघा, त्यामुळे इथं आई आता बांधती जिलेबी ह्याच्यात. ही काय म्हणते त्याला, दुर्डी दुर्डी.
दुर्डी
तर इथं बघा आई आता जिलेबी बांधलं आणि इकडं ओटीचं सामान काढते.
ही आण.
इथं पोशाख घेतलाय बघा, है ना,
हं. हळकुंडा द्या हळकुंड.
हळकुंड आणा बांधा चला. आणि मम्मीने बघा काय काय दिलंय, कशात आहे ह्यात नाही, हे आईच. तर बघा पप्पा इथं मालिका बघताय काय?
तू लावून ठेवली, मी काय बघतोय.
पप्पा मालिका बघताय हा का. तर इथं ताक आणलंय बघा मम्मीने.
मला नाही आवडत.
आणि ही कशाची भाजी,
हा, तांदूळचा.
तांदूळशाची भाजी आणि ताक आणले बघा, लय घट्ट ताक आहे बघा, दह्यावानीच आहे. तर ती एक बाटली भरून घेतले आणि तांदूळशाची भाजी ताजी ताजी रानात आणली. तर चला आता ही बांधते आणि नाही का शिदुरी ही बांधते ना. तर मला न्यायला येणार आहेत मामा, तर ती आल्या दाखवते त्यांचा. काय करतात ते कपडे काढल्या त्याचं काय करते तो, टोपी टावेल करतात ना,
कुठल्या? हा, ते असं हे करावं लागतं ना, आता न्यायला येतात मोराळके म्हणलं त्यांना टावेल, टोपी, पॅन्ट, ते कपडे.
ती टोपी टावेल द्यायची आणि व शिदुरी घेऊन जायचं. तर त्याची तयारी चालू इकडं आईची. वटीचं सामान बी घेते तर आणि शिदुरी बांधली ही पण घेतले ओके मस्तपैकी.
नाही का?
तर चला आता मामा आल्यावर दाखवते कसं कसं होतंय, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर बघा आता मामा आलं तर चहा पाणी झालं आणि आता मम्मीने घेतली बघा ओटी भरायला माझी. तर चला आता ओटी भरू. आता लय संध्याकाळ होत आली की
हम्म, सहा वाजून गेले.
सहा वाजून गेल्या, चहा पाणी झालं, मण्याचे झाले झोप. ऐ मन्या झाले का झोप बघू? नाही नाही म्हणतोय. चला ओटी भरून घेऊ आता. चला हे बघा, हे असलं द्यायचं काय मला?
पप्पांकडे दे मोबाईल, पप्पांकडे दे मोबाईल.
चला पप्पा
राहिलं ते पदर घे.
ते आहे ते नाही दुसरं आहे.
लय वडून नको घेऊ.
आज नाही लागले तोंडाचे
ह्याने ना.
बाम लावलेला
आजी सात थरथर करतात आजी.
हा बोटीचं डबल डबल नाही करत नाही करत
जरा मागे बसतो तरी अजून. तुला दिसेल. मग तसं.
करायला.
काय नाही, काय नाही. त्यांचं तांदूळ घेऊन चालले ते कपाळाला.
असं कर पडल
लगतच राहते आता पडत.
चार तेवढं चार तेवढं नेऊ आपण घरी.
मम्मी लावून की आधी. आता नाही लावलं
पाय पड परत आजीच्या पड, पप्पाच्या पड, मम्मीच्या पड, पाय
पप्पाने कॅमेरा धरला, जावा आता तिच्याकडे
धर धर.
जा.
जावा.
तुम्हाला पण तुम्हाला पण सवय लागू दे की जरा कॅमेरा धरायची.
इकडे फिरते की लगेच. हे धर धर, दे घेत आहे तिथं पाया पडताना.
पाय पड शेवटी, पाय पड
पाया पडली.
पडली पाया पडली, झालं.
हा पडली. हा मोंट्या उठला बघा.
कपाळाला तांदूळ लावले तुझ्या.
मोंट्या इकडे गोल्या इकडे मण्या.
पड आजीच्या.
एक
हा
मला एक कॅन.
हा
टोप्या
हा
काय करायचं?
माझी ओटी भरून झाली बघा. आता मामाचं टावेल टोपी करतात.
आणि पाहुणा आम्ही रुसत नाही एवढं. होय. दाजी पण रुसत नाही, मी पण नाही रुसत. होय.
<laughs> मग काय मान असत.
आपण आपला मान असतं आपलं, समोर घ्यायचं आपण. राम राम.
राम राम.
झालं.
हा मग काय ठेवते आता, पोरगी ठेवल ती, पोरगी ठेवल ना
असू दे की.
असू द्या,
बरोबर आहे.
घेतल्या तिथं आता.
झालं आता. मस्तपैकी देवाच्याही पाया पडलं, सगळ्यांच्या पाया पडली मी आणि ह्यांचं पण झालं सगळं ओके.
आता नाही
शिदोरी
सिद्धरी
शितरी काय आणते बाहेर आता बांधून ठेवली असेल त्यांनी आता जायचं म्हणल्यावर.
भरली, हा ती पण घेतली शूटिंग.
हम्म.
चला हो
कपड्याच्या घड्या बिड्या काय राहिल्या बिल्या बघ आता घरात जाऊन तुझं
केलं नाही
हो <laughs>
अजून कुठं काय राहिलेलं
तुझं काय राहिलंय पाहिलं बघ
हा
वस्तू तुझ्या काय
काय अजून.
कुठं जरी राहिलं तरी भरपूर घेऊन घेऊन जाता या.
चालतंय चालतंय. मग काय <laughs> चालतंय.
नाही लय विषय
मम्मी घेते बघा कपडे आणि ही दिलेलं सगळं भाजी, ही शिदुरी. काय करते कुठे गेली? साडीच्या घडी घालते का माझी. तर चला आता निघतो जेवरवाडीला. तिथे गेल्या बघू तिथल्यांची रिॲक्शन. माहितीच आहे सगळ्यांना, पण चला बघू. ए तोंडाला लागलं,
कशा?
हक डोक्याला लागलं.
हा हा होय.
चला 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 चला.
जाऊ का म्हण्या गोल्या तुला मार
हम्म. अजून कोण?
जाऊ काय नाना नाहीत आले.
नाही आला पण आला कशाला यायचं.
नानांना कोण आणायचं? नानांची गाठ घेऊन आली की गावातनं.
हा.
कोण आलं का?
नाही.
जाऊ चल
ये.
तुझ्या सगळी सांगत नाही आता.
चल.
पाय टाकून बसते ना.
मोकळा
जसं जसं का मोकळं.
तुला जसं बरं वाटल तसं बस.
आता आली शूटिंग, आता बायका बोलवल्यात मी शिदुरी सोडायसाठी. अं, बघा तुम्ही.
<laughs> बघा आता शिदुरी सोडतात सगळी, हळदी कुंकू वगैरे लावतात. आल्यावर मी देवपूजा ही केली आणि आता सोडतात बघा शिदुरी.
त्याला लावलं नाही ग.
हे बघा देवपूजा केली मी.
लाव, अजून लाव, अजून लाव.
हे लावताय काय?
लाव.
हातानेच लाव.
<laughs>
हा. छान घेताय, शिकते ना की नवी पिढी.
हा.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, नानासाहेबांचं नाव घेते सवासणीने अडवलं.
आणि मला येत नाही बाई, आणि मला येत नाही.
<laughs> तसंच असतं पहिल्यांदा.
तिकडे ती मम्मी लगेच ती मम्मी घेते लगेच.
हा का?
नावात हुशार नाही होय.
हा सोडली
हा.
सोडा किती खाली बसा, ह्यांना गडबडच कशी झाली.
शिदुरी. असंच असतंय.
अगं आका आपली साधी भोळी.
आता साधे गोळी आहे.
आज गावात सप्ताह बसलाय त्यामुळे बघा बायका जमा झाल्या तिथं.
मग काय.
राणा वहिनी, तुम्ही एक घ्या चांगला आमच्या भावाला.
नाही बाबा मला.